नमस्कार, Gargi's Collection मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्येही खूप सुंदर असा पॅटर्न घेऊन आलेलो आहोत. जेकॉर्ड फॅब्रिकमध्ये आहे आणि टोट बॅग आहे, कम त्याला स्लिंग पण दिलेली आहे, म्हणजे शोल्डर बॅग म्हणून पण यूज करू शकतो. पहिल्यांदा आपण पॅटर्न बघूया काय आहे तो. हे बघा किती सुंदर असा पॅटर्न आहे आणि आटोपशीर असं छान आहे, व्यवस्थित साईज मध्ये आहे. त्याचे हँडल्स पण बघा, हँडल खूप सुंदर आहेत, म्हणजे रेक्झिन मध्ये हँडल दिलेली आहेत. आणि हे जे फॅब्रिक आहे हे सगळं जेकॉर्ड फॅब्रिक आहे, जाड फॅब्रिक आहे, वॉशेबल आहे. त्याला बेसलाही रेक्झिन यूज केलेला आहे. आता आपण उघडूनही बघूया पॅटर्न कसा आहे तो. त्याला अशी स्लिंग पण दिली आहे बघा, म्हणजे ती स्लिंग आपण इथे लावू शकतो. इथे दोन्ही बाजूला असे लॉक दिलेले आहेत, तिथे स्लिंग लावू शकतो आणि याची आपण बॅग यूज करू शकतो किंवा अशी हँडी बॅग यूज करू शकतो. आता आपण त्याचा आतून पॅटर्न बघूया. कपॅसिटी बघा, खूप कपॅसिटी छान आहे, खूप सामान राहील अशी कपॅसिटी आहे. हे बघा छान स्क्वेअर शेप मध्ये आहे. आतूनही बघा, आतूनही असा एक ओपन कप्पा दिलेला आहे आणि एका बाजूला चेनचा कप्पा दिलेला आहे आणि स्क्वेअर शेप मध्ये आहे. रेक्झिनचं फिनिश केलेले हँडल्स आहेत. आपण एकदा त्याच्या सगळ्या प्रिंट्सही बघूया, एक एक करून प्रिंट्स बघा. आणि स्क्वेअर शेप आहे, साईज मी मेन्शन करतेच आहे. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल त्यांनीही व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला प्रॉपर होलसेल रेट सांगितला जाईल.